आज दिनांक सात आठ दोन हजार पंचवीस. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळा कांदा आवक एकोणावीस हजार आठशे क्विंटल, किमान दर चारशे, कमाल दर अठराशे सव्वीस रुपये, सर्वसाधारण दर तेराशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव उन्हाळा कांदा आवक सोळा हजार दोनशे बेचाळीस क्विंटल, किमान दर सहाशे एकावन्न रुपये, कमाल दर सतराशे एक्क्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर तेराशे चाळीस रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव उन्हाळी कांदा आवक सात हजार दोनशे अठ्ठेचाळीस क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर तेराशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर अकराशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव विंचूर उन्हाळा कांदा आवक चार हजार पाचशे क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर तेराशे साठ रुपये, सर्वसाधारण दर बाराशे रुपये क्विंटल. बाजार समिती नाशिक उन्हाळा कांदा आवक तीन हजार चारशे पस्तीस क्विंटल, किमान दर दोनशे पन्नास रुपये, कमाल दर चौदाशे अकरा रुपये, सर्वसाधारण दर आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती येवला उन्हाळा कांदा आवक सहा हजार क्विंटल, किमान दर दोनशे, कमाल दर तेराशे एकोणनव्वद रुपये, सर्वसाधारण दर अकराशे पन्नास रुपये क्विंटल.